नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणखी एका आपल्या लॉंग व्हिडिओमध्ये. जर अचानक घरातली भाजी संपली आणि जर तुम्हाला काय ऑप्शन नसेल करायला, आता काय करायचं, बायकांना खूप टेन्शन येतं की मग आपण आज हा ही रेसिपी बघणार आहे. तर कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, एकदम फुल व्हिडिओ बघा. खूप छान रेसिपी आहे, मी तुम्हाला त्याचं नाव पण सांगेन नंतर आणि फुल रेसिपी रेसिपी पण दाखवीन. खूप छान रेसिपी आहे, चला बघूया आपण आता. आधी तेल ओतून घ्यायचं बघा एका पातेल्यामध्ये. आपल्याला आता ह्या आमटीला फोडणी द्यायची आहे. तर मी तुम्हाला सांगते याला काय म्हणतात. ह्याला म्हणतात चकुल्या. ह्या ना आपण गव्हाच्या पिठापासून म्हणजे चपाती करतो की नाही तसं गोल लाटून घ्यायचं आणि ते कट करायचं. ते पण तुम्हाला दाखवते. आधी आपण फोडणी करून घेऊया. तेल तापलेलं आहे, ह्यात जरा मोहरी टाकायची.
मोहरी तडतडून द्यायची मोहरी,
हा जास्त करते
गॅस कमी करायचा, जिरं टाकायचं.
नंतर जिरे टाकून घ्यायचं त्यात.
नंतर हा आपण खलबत्त्यात चेचलेला मसाला, लसूण खोबरं टाकून घ्यायचं,
मस्त वास सुटला फोडणीला.
हलवून घ्यायचं थोडंसं. तर कांदा टाकायचा, कांदा पूर्णपणे भाजायचा नाही.
अर्ध कच्चा भाजायचा, म्हणजे चांगला लागतो.
कढीपत्ता टाकायचा. एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही रेसिपी,
खूप छान रेसिपी आहे. मी तर म्हणते रोज भाजी नसली तर मी ही खाऊ शकते रोज, मला खूप आवडतं. चकुल्या म्हणतात चकुल्या ह्याला.
आपली महाराष्ट्रीयन रेसिपी आहे बघा ही. आता ह्यात टाकायचं आपण धना पावडर, गोडा मसाला आणि हळद, सगळं मिक्स करून घ्यायचं. आता ते मिक्स झाले, आता आपण यात चटणी टाकूया.
तुमच्या ह्याच्या ह्याच्याप्रमाणे टाका चटणी, कुणाला तिखट कुणाला मीडियम लागतो,
हां, कोणाला तिखट आवडतं, कोणाला अशा गोड पण आवडते त्या.
आम्ही तर मीडियमच करतो बाबा.
आणि आमची घरची चटणी आहे, आम्ही बाहेरून नाही काय असं लाल तिखट वगैरे काय आणत नाही, काय नाही. ते पण जरा परतून घ्यायचं. आता पाणी ओतायचं यात, पाणी ओतायचं
ह्यात पाणी ओतून घ्यायचं, तुम्हाला जसं पाहिजे घटमोट वगैरे, जरा पातळ कोणाला लागतं तसं तुमच्या ह्यानं पाणी ओतून घ्यायचं. आता ह्याला उकळी येऊन द्यायची. तर आता आपण बघूया. इथं आपण चपाती लाटून घ्यायची गोल अशी, गोल आकारामध्ये ही चपाती आपण लाटून घेऊया. तर आपली चपाती अशी गोल लाटून झालेली आहे.
त्याचं काप करायचं आपण, लय लहान करायचं नाही, ते मीडियम साईज करायचं.
हां, असं मधून कट करायचे. हां, जरा मोठेच ठेवा, बारके पण जास्त होत नाहीत.
हां,
आता आपण असे काप करून घेऊयात.
आणि कुणी कुणी ही रेसिपी केली ते आम्हाला कमेंट करून सांगा नक्की, आणि कशी लागते ते पण सांगा.
हां, नक्की सांगा. हो, खूप छान लागते, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. अशी कट करायची मधून मधून, म्हणजे आपल्या चौकोनी शेपमध्येच म्हणा.
जरा ठसका जास्तच उठलाय फोडणीचा.
<laughs> अशी कट करून घेतल्यानंतर आपण हे आपले असे काप करून झालेले आहेत.
हां,
आता हे बघा इथं आमटीला उकळी आलेले आहे. तर आता आपण एक एक करून हे काप आमटीमध्ये टाकूया. हे बघा, चांगली उकळी येऊन द्यायची आमटीला, नंतर असे काप करून त्यात एक एक सोडायचे.
एक एक सोडायचं म्हणजे चिकट नाही, असं एकदम जर धरून टाकलं तर ते चिकटणार.
हां, आणि ह्याच्यावर चपातीच खायला चांगली लागते, नाही तर तुम्ही भाकरी करचीला.
चपातीभर खाऊ शकता, कोरडं पण कोण पण खाऊ शकतं.
हां तसं म्हणजे कोण गोड पण करतात आणि कोण तिखट पण करतात.
आणि आता काय झालंय, म्हणजे माणूस आता हे सगळं आता विसरले, आता सगळं जंक फूड आता हेच खायच्या मागे लागलेलं असते ना. मग हे आता आपल्या ज्या पुराण्या म्हणजे जुन्या काही रेसिपी आहेत त्या ती माणूस विसरून गेलेला आहे ही. आणि तुम्ही नक्की ट्राय करा घरी आणि आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली रेसिपी. आमची आई आम्हाला अशी करून घालायची, माझी आई. आता मी माझ्या मुलगीला घालते करून. आपल्या पिढीला पण माहिती झालं पाहिजे ना बाबा, आपल्या मराठी महाराष्ट्रात किती रेसिपी आहेत अशा जुन्या.
आता आपल्या चकुल्या शिजलेल्या आहेत, चांगली उकळी आलेली आहे बघा त्याला, बघा ती टेस्टी दिसते त्या. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, ही रेसिपी खूप छान आहे. ही बघा अशी उकळी आलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी आजची? तर ज्यांना ज्यांना आवडलेली आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण एकदा ट्राय करा. आणि सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा. आणि भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.